नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वारी पंढरीची झलक लोकभूमीची या कार्यक्रमामध्ये सर्वांचे स्वागत. ज्या मुलीने गवळणीवर अख्ख्या महाराष्ट्राला भुरळ पाडलं, त्या मुलीशी आपण खास चर्चा करणार आहोत. बाळा, काय नाव तुझं?
शिवानी रामदास शिंदे.
काय तुझं गवळण तुझी एक व्हायरल होती, तुला काय वाटतं नेमकं त्या गवळणीचं?
मला त्यामध्ये खूप आनंद वाटतो. त्या आनंद मिळण्याचे कारण कारण ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये मी सहभागी झाले, यामुळे मला आनंद होतो.
आमच्या लोकभूमीच्या प्रेक्षकांसाठी एकदा म्हणून दाखवशील गवळण?
हं? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.